डॉक्टरांच्या संघटनाच्या वतीनं आणि बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य रुग्णांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात साहेब यांचं जे काल निलंबन झालेलं आहे, त्या निलंबनाच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. या प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वांचं मी माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो. आज आपण पाहिलं, बीड जिल्ह्याचा इतिहास आहे, चांगल्या अधिकाऱ्याच्या पाठीमागे हा जिल्हा कधीही सक्षमपणे उभा राहिलेला आहे. सर्वच पक्षांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, मला काही नवीन सांगायचं नाहीये, परंतु मला फक्त एकच आवर्जून सांगायचं आहे. बऱ्याच पक्षांनी, पाटलांनी सुद्धा या ठिकाणी कोरोना काळाचा उल्लेख केला. अतिशय म्हणजे त्या काळातला दुर्दैवी प्रकार आपल्या सर्व राष्ट्रावर, राज्यावर, शहरावर, आपल्या कुटुंबावर कोरोनाच्या रूपानं एक हल्ला झाला. मला वाटतं बीड जिल्ह्यासारखी सेवा इतर जिल्ह्यामध्ये कुठेही भेटलेली नाही आणि ते जर काम कुणी केलं असेल तर ते डॉक्टर अशोक थोरात साहेबांनी. त्याला मी स्वतः साक्षीदार आहे, कारण पहिल्याच लाटेमध्ये मी स्वतः या ठिकाणी कोरोनाग्रस्त. लोकांनी, मित्रांनी सांगितलं, तुझ्याकडे नाही पैसे बाबा, मुंबईला जा, पुण्याला जा. सगळ्यांनी व्यवस्था केली, औरंगाबादला जा, तिथं बेड आहे, इथं बेड आहे. म्हणलं नको, आपले अशोक थोरात साहेब इथं बीडला आहेत, आपण सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेऊ. तिथं जर आपण बरे झालो तर पुढं सुद्धा एखाद्याला म्हणजे वाटल की इथं सुद्धा चांगले उपचार भेटतात. एक शक्तीत म्हणून त्यांनी उपचार केले नाही, एक सर्वसामान्य रुग्ण म्हणून त्यांनी मला त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली आणि माझ्यासारख्या असंख्य रुग्णांना त्या ठिकाणी सेवा करण्याचं काम डॉक्टर अशोक थोरात साहेब. हे जे चाललंय, आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु जसं तराजूचे दोन माप असतील, त्या तराजूच्या मापामध्ये मला वाटतं जे आमदारांनी पाप केलेलं आहे, चांगल्या कामाची दखल हे लोक घेत नाही, कारण यांच्या मनात पाप आहे, यांना राजकारणच करायचंय. म्हणून अशा प्रवृत्तीला आपण खेचून काढलं पाहिजे. या आमदाराचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. मला या